नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील मृत्युंजय सजीव हलत्या देखाव्याचे भव्य उद्घाटन. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात श्री तुळजाभवानी माता शारदीय नवरात्र महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील मृत्युंजय सजीव हलता देखाव्याचे उद्घाटन माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जन्मेजयराजे भोसले होते. प्रारंभी श्री तुळजाभवानी माता मंदिरात महापूजा, आरती मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमास विरक्त मठाचे प्रमुख मनिप्र बसवलिंग महास्वामीजी, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे पुजारी अण्णू महाराज पुजारी, धनंजय पुजारी, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, ज्येष्ठ विधिज्ञ नितीन हबीब, लेखापाल ओंकारेश्वर उटगे, विधिज्ञ संतोष खोबरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा सत्कार अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. महिला कलाकारांचा सत्कार न्यासाचे विश्वस्त व हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा अलकाताई भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या सचिवा अर्पिता राजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी कुमारी तेजस्विनी राजे अमोलराजे भोसले, हर्षवर्धन राजे भोसले, कुमारी स्वामिनी राजे भोसले, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव श्यामराव मोरे, विश्वस्त भाऊ कापसे, लक्ष्मण पाटील, संतोष भोसले, मनोज निकम, प्रथमेश इंगळे, सौरभ मोरे, रोहित खोबरे, doctor Santosh Mehta, doctor RV. Patil, doctor Lingaraj Bokade, doctor Ghivare, Prabhakar Majge, Prakash Unnat, Mallikarjun Masuti, Vitthalrao Teli, Mallinath Khuba, Nilkanth Kapse, शिरीष पंडित, दहिटण्याचे सरपंच नितीन मोरे, मैनुद्दीन कोरबू, प्रशांत साठे, प्रवीण घाटगे, बाळासाहेब घाटगे, महांतेश स्वामी, बालाजी पाटील, सिद्धाराम टाके, योगेश पवार, आप्पा हंचाटे, धानप्पा उमदी, शहाजी पवार, प्राध्यापक शरणप्पा अचलेर आदींसह श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त, क्रियाशील सदस्य, कार्यकर्ते, सेवेकरी, हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरणप्पा अचलेर यांनी केले. तसेच ॲडव्होकेट संतोष खोबरे यांनीही यावेळी सूत्रसंचालन केले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.